हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज पाहणार आहोत आपण उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, त्याचे वेगवेगळे प्रकार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंचा आनंद घेत राहा. तर पहा, आज पाहू आपण उभयान्वयी अव्यय. आता उभयान्वयी म्हणजे काय किंवा उभय म्हणजे काय, तर दोन, आणि अन्वय म्हणजे काय तर संबंध. म्हणजेच दोन वाक्य, दोन किंवा त्यापेक्षा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात तर उभयान्वयी अव्यय म्हणतात. तर उभयान्वयी अव्यय हे काय आहे तर अव्ययांचा तिसरा प्रकारात प्रकार आहे. त्यापूर्वी आपण पहिला पाहिलं होतं क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय, हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. तर आज तिसरा अविकारी प्रकार किंवा तिसरा अव्यय उभयान्वयी अव्यय हे आपण पाहणार आहोत. तर आता उदाहरणार्थ दिलेला आहे बघा, आता उदाहरणाद्वारे आपण समजावून घेऊ. बाबांनी दुकानातून पेन आणि वही आणली. तर या वाक्यामध्ये आणि हे काय आहे तर उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे या दोन वाक्यांना किंवा या दोन पेन आणि वही या दोन शब्दांना जोडणारा कोणता शब्द आहे तर आणि हा आहे. तसेच दुसऱ्या उदाहरणामध्ये बघा, प्रयत्न केलास तर यश मिळेल. तर प्रयत्न केलास आणि यश मिळेल हे काय दोन वेगवेगळी वाक्य आहेत. त्यांना दोन्ही वाक्यांना एकत्र किंवा जोडलंय कोणत्या शब्दाने तर तर या शब्दाने जोडलेला आहे. तर तर हा काय झाला, उभयान्वयी अव्यय झाला. म्हणजेच दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात तर उभयान्वयी अव्यय म्हणतात. तर उभयान्वयी अव्ययाचे आपण प्रकार पाहू. उभयान्वयी अव्ययाचे दोन प्रकार पडतात, कोणते तर एक प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आणि दुसरा आहे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय तर दोन्ही वाक्ये काय असतात त्याच्यामध्ये प्रधान असतात, आणि गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययामध्ये काय असतात तर दोन एक वाक्य प्रधान व दुसरे वाक्य काय असते तर गौण असते. आणि प्रधान प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय तर यामध्ये संयुक्त वाक्य प्रकारातील जी सगळी वाक्य आहेत ती कशामध्ये येतात तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययामध्ये येतात. आणि मिश्र मिश्र स्वरूपातील जी वाक्य आहेत ती सर्व काय येतात तर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययामध्ये येतात. आता प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययातील दोन्ही वाक्य कशी असतात तर समान दर्जाची असतात, दोन्हींना तेवढंच महत्त्व असतं. परंतु गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययातील उ अव्ययातील वाक्य कसे असतात? तर एक प्रधान असतं आणि एक गौण असतं, म्हणजे एक मुख्य वाक्य असतं आणि दुसरं त्या वाक्यावर अवलंबून असतं. तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे चार मुख्य प्रकार पडतात. तर कोणते कोणते? समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. तसेच गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे सुद्धा चार प्रकार पडतात. कोणते कोणते? तर स्वरुपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक असे दोन्हीचे एकूण चार चार प्रकार पडतात. एकच अव्यय किंवा एकच शब्द हा वेगवेगळ्या प्रकारात वेगवेगळ्या पद्धतीने कसा येतो हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल मित्रांनो. तर पहिला प्रकार पाहू आपण, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. मग त्यातील पहि त्यातील पहिला प्रकार कोणता आहे? तर समुच्चयबोधक उ उभयान्वयी अव्यय. तर या अव्ययामध्ये या प्रकारामध्ये कोणते कोणते अव्यय असतात किंवा दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणारे कोणते शब्द येतात? तर आणि, अनेक, अन, आणखी, व, न, नी, शिवाय हे काय येतात? हे शब्द याच्यामध्ये येतात. म्हणजेच ही अव्यय काय करतात? तर दोन प्रधान वाक्यांना जोडताना काय करतात? तर त्यांचा समुच्चय किंवा त्यांचा गट तयार करतात, म्हणून त्याला काय म्हणतात? तर समुच्चयबोधक अव्यय असे म्हणतात. ही अव्यय काय असतात? तर पहिल्या विधानात अधिक भर टाकतात. म्हणजे बघा, उदाहरणार्थ काय सांगितलंय, मी रोज पहाटे उठतो व व्यायाम करतो. तर याच्यामध्ये व हे काय आहे? तर समुच्चयबोधक अव्यय आहे. तर दुसरं काय आहे उदाहरण, आभाळ भरून आले आणि पाऊस सुरू झाला. आणि हे काय आहे? तर समुच्चयबोधक अव्यय आहे. म्हणजे आधीचं जो पहिलं उदाहरण आहे बघा, आभाळ भरून आले हे जे पहिले वाक्य आहे त्याच्यामध्ये जास्त भर टाकते, म्हणजे पाऊस सुरू झाला, म्हणजे जास्तीची माहिती आपल्याला दुसऱ्या वाक्यामध्ये दिली जाते. आणि ही दोन्ही वाक्य कसे आहेत? तर प्रधान आहेत, मुख्य दोन्ही वाक्य आहेत. समजलं? तर दुसरा प्रकार आहे त्याच्यातील विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. आता विकल्पबोधक म्हणजे काय आपल्याला याच्यावरूनच कळतं. विकल्प म्हणजे पर्याय किंवा दोन्हीपैकी एक असा त्याचा अर्थ होतो. याच्यामध्ये कोणते कोणते शब्द येतात? तर अगर, वा, किंवा, अथवा, की हे शब्द येतात. ही अव्यय कोणती तरी एक असा अर्थ काय करतात? तर सुचवतात. म्हणजेच काय, विकल्प म्हणजे काय, दोघांपैकी एक असा अर्थ ज्या अव्ययातून निघतो त्याला काय म्हणायचं? तर विकल्पबोधक अव्यय म्हणायचं. तर बघा उदाहरणार्थ, तू ये अथवा येऊ नकोस. आता अथवा हे काय आहे? तर विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर म्हणजे काय, तू ये अथवा येऊ नकोस, म्हणजे दोन्हीपैकी एक सांगितलं, ये किंवा येऊ नकोस. तू अभ्यास करणार की मार खाणार? तू अभ्यास करणार म्हणजे अभ्यास केला तर मार खाणार नाहीस ना, म्हणून अभ्यास केला की मार खाणार नाही, असा की हे काय झालं तर विकल्पबोधक. दोन्हीपैकी एक, अभ्यास केला तर मार मिळणार नाही आणि अभ्यास नाही केला तर मार मिळणार असं. तर तिसरं उदाहरण आहे, लोक आपल्याविषयी चांगले बोलत किंवा वाईट बोलत. याच्यातील किंवा हे काय आहे? विकल्पबोधक आहे. तिसरा प्रकार आहे न्यूनत्वबोधक. न्यूनत्व म्हणजे काय बघा, कमीपणा असा याचा अर्थ होतो. म्हणजेच याच्यामध्ये कोणते कोणते शब्द येतात तर पण, परी, परंतु, बाकी, किंतु, तरी हे शब्द याच्यामध्ये येतात. तर ही अव्यय काय असतात तर पहिल्या वाक्यातील कमीपणा किंवा दोष असल्याचे आपल्याला सांगतात. ही अव्यय दोन वाक्यातील विरोध दाखवतात, म्हणून त्यांना काय म्हणतात तर विरोधदर्शक असेही म्हणतात. म्हणजेच न्यूनत्वबोधक किंवा न्यूनत्वदर्शकला अजून एक दुसरा शब्द काय येतो तर विरोधदर्शक असे सुद्धा म्हणतात. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ बघा. उत्तम गुण मिळाले पण नंबर आला नाही, म्हणजे कमीपणा सांगितलेला आहे त्याच्यात. उत्तम गुण मिळाले पण त्याचा काय झालेला आहे, नंबरच आलेला नाही, म्हणजे दोष काहीतरी दाखवलेला आहे. तसेच मरावे परी कीर्तिरूपी उरावे. तिसरं उदाहरण आहे, थोडा ताप आला आहे बाकी काही नाही, म्हणजे थोडं म्हणजे थोडं ताप आलेला आहे आणि बाकी काही नाही, म्हणजे न्यूनत्व दाखवलेलं आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, हे काय न्यूनत्वबोधक अव्यय आहे. तसंच चौथा प्रकार पाहू आपण, परिणामबोधक. परिणामबोधकमध्ये कोणते कोणते शब्द येतात? म्हणून, सबब, यास्तव, की, तस्मात, अतएव, याकरिता इत्यादी शब्द काय येतात तर परिणामबोधक अव्ययामध्ये येतात. तर ही अव्यय काय असतात तर पहिल्या वाक्यात जे घडले आहे त्याचा काय असतो तर परिणाम दुसऱ्या वाक्यात दाखवलेला असतो, म्हणून याला काय म्हणतात परि परिणामबोधक म्हणतात. म्हणजे बघा, वाटेत गर्दी होती सबब उशीर झाला, म्हणजे वाटेत गर्दी असल्यामुळे काय झालंय त्याला उशीर झाला, म्हणजे वाटेत गर्दी असल्याचा परिणाम काय झाला तर उशीर होणे. अभ्यास केला म्हणून चांगले गुण मिळाले, तर इथं सबब हे काय आहे परिणामबोधक, इथं म्हणून परिणामबोधक, म्हणजे अभ्यास केला मग त्याचा परिणाम काय झाला तर काय झालं चांगले गुण मिळाले. तुम्ही रागावले याकरिता तो तुम्हाला बोलत नाही, म्हणजे तुम्ही रागवले याचा परिणाम काय झाला तर तो त्या त्यांना आता बोलत नाही, म्हणजे हे काय झाले तर परिणामबोधक अव्यय झाले. एका वाक्याचा दुसऱ्या जो परिणाम आहे तो पुढील वाक्यामध्ये दर्शवलेला असतो, त्याला म्हणतात परिणामबोधक अव्यय. आता पाहू आपण उभयान्वयी अव्ययातील दुसरा प्रकार गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय, म्हणजेच जे की मिश्र वाक्य असतात. त्याच्यातील पहिला प्रकार आहे स्वरूपबोधक. गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययामधील एक वाक्य प्रधान असतं आणि एक वाक्य गौण असतं. तर प्रधानत्व सूचकमध्ये दोन्ही वाक्यसुद्धा काय असतात तर प्रधान असतात. तर पहिला प्रकार आहे स्वरुपबोधक. स्वरूपबोधकमध्ये कोणते कोणते शब्द येतात तर म्हणजे, म्हणून, जे, की हे काय येतात तर शब्द येतात. तर मग काय, ही अव्यय मागील शब्दाचे किंवा वाक्याचे स्वरूप उलगडून सांगतात. म्हणजे जे मागे वाक्य आहे, प्रमुख वाक्य आहे, ते पुढील काय सांगते, प्रधान वाक्य. गौण वाक्यात काय असते तर प्रधान वाक्याचे स्वरूप स्पष्ट केलेले असते. पहिलं वाक्य काय असतं तर प्रधान असतं आणि पुढील वाक्य काय असतं तर गौण असतं. म्हणजे बघा, तो म्हणाला प मला पश्चाताप झाला, म्हणजे तो म्हणाला हे काय झालं तर प्रधान वाक्य झालं आणि की हे काय आहे स्वरूपबोधक अव्यय आहे आणि मला पश्चाताप झाला आहे त्याचं काय झालं स्वरूप उलगडून पुढच्या वाक्यामध्ये सांगितलेलं आहे. दि दिवाळी म्हणजे म्हणजे काय तर स्वरूपबोधक. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, म्हणजे दिवाळीविषयी अधिक माहिती पुढच्या वाक्यामध्ये सांगितलेली आहे. तसेच न्यूटन म्हणून मोठा शास्त्रज्ञ होऊन गेला, मौन म्हणून काय तर स्वरूपबोधक अव्यय आहे. तर न्यूटनविषयी अधिक माहिती किंवा त्याचं स्वरूप काय सांगितलं आहे पुढच्या वाक्यात सांगितलं आहे, म्हणजे हे प्रधान वाक्य झालं आणि मोठा शास्त्रज्ञ होऊन गेला हे काय झालं गौण वाक्य झालं. समजलं मित्रांनो? पुढचा प्रकार पाहू आपण, कारणबोधक उभयान्वयी अव्यय. कारणबोधकमध्ये कोणते शब्द येतात? कारण, की, की, कारण, का, की इत्यादी शब्द येतात. म्हणजे यातील दुसरे गौण वाक्य हे पहिल्या प्रधान वाक्याचे कारण असते. आता बघा उदाहरणार्थ बघा, त्याला सुट्टी मिळाली नाही कारण काम वाढले. म्हणजे हे दुसरं जे गौण वाक्य आहे हे काय असते तर ह्या पहिल्या वाक्याचे कारण असते. त्याला सुट्टी मिळाली नाही हे मुख्य वाक्य झालं. कारण का तर काय तर ते त्याला काम वाढलेलं आहे म्हणून सुट्टी मिळाली नाही. तसेच दुसरं वाक्य काय, तो परीक्षेत पास झाला का की तो हुशार आहे. म्हणजे तो परीक्षेत पास झाला, कारण का बरं पास झाला तर तो खूप हुशार आहे म्हणून तो परीक्षेत पास झाला. समजलं? तिसरा प्रकार पाहू गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा, उद्देशबोधक. उद्देशबोधक म्हणजेच काय तर हेतुदर्शक. आता याच्यामध्ये कोणते कोणते शब्द असतात, यास्तव, कारण, की, सबब, म्हणून इत्यादी शब्द आलेले असतात, तेव्हा त्याला आपण काय म्हणतो उद्देशबोधक. यातील गौण वाक्य हे काय असते तर प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू असते. आता बघा, मला मार्गदर्शन पाहिजे म्हणून तुमच्याकडे आलो. मग तुमच्याकडे येण्याचा उद्देश काय आहे माझा, तर तुमच्याकडून मला मार्गदर्शन पाहिजे किंवा माझा हा हेतू आहे तुमच्याकडून मार्गदर्शन पाहिजे म्हणून मी तुमच्याकडे आलो. तर प्रकृती चांगली राहावी सबब तो व्यायाम करतो. आता चा प्रकृती व्यायाम करण्याचा हेतू काय आहे त्याचा किंवा उद्देश काय आहे तर प्रकृती चांगली राहावी हा त्याचा उद्देश झाला. तर म्हणून काय झालं, सबब हे काय झालं उद्देशबोधक झालं. तसेच भांडण वाढू नये यास्तव तो शांत राहिला.
तो शांत राहण्याचा उद्देश काय आहे? तर भांडण वाढू नये हा त्याचा हेतू किंवा उद्देश झाला, म्हणून हे काय झालं? उद्देशबोधक वाक्य झालं. समजलं मित्रांनो? पुढचा प्रकार आहे चौथा, संकेतबोधक. संकेत म्हणजे अट दाखवलेली असते. हे खूप सोपं आहे बघा. जरी तरी, जर तर, की, तर, म्हणजे इत्यादी शब्द याच्यामध्ये आलेले असतात. म्हणजेच ही अव्यय काय असतात तर अट दाखवतात. अशा वेळी पहिले वाक्य काय असते? गौण असते व दुसरे प्रधान असते. इतर वेळेस काय असतं? पहिलं वाक्य प्रधान असतं आणि दुसरं गौण असतं. परंतु क संकेतबोधकमध्ये काय होतं तर पहिलं वाक्य गौण आणि दुसरं प्रधान असतं. म्हणजे उदाहरणार्थ बघा, तू लवकर घरी आलास म्हणजे फिरायला जाऊ. बघा आता फिरायला जाऊ हे काय आहे? प्रधान वाक्य. म्हणजे इथं काय झालं? म्हणजे वापरले. जर तू लवकर घरी आलास तर फिरायला जाऊ, म्हणजे तू लवकर घरी आलास म्हणजे फिरायला जाऊ असा अर्थ होतो त्याचा. तर दुसरं काय आहे? जर तू भाषण केलेस तर चॉकलेट देईन. आता आई मुलांना म्हणते बघा, तू जर अभ्यास केला किंवा तू आज चांगले भाषण केलेस तर चॉकलेट देऊन. तर इथं काय झालेले? अट दाखवलेली आहे. जरी तू बोलावले तरी मी येणार नाही. जरी आणि तरी शब्द आहेत म्हणून हे झाले संकेतबोधक. तू गेलास की मी लगेच येईन. इथं पण काय झाले? संकेत दाखवले किंवा अट दाखवले. तू गेला तर मी येईन, म्हणजेच इथं की हे कशाने जर संकेत बोध बोधक अव्यय म्हणून वापरलेले आहे. समजलं मित्रांनो? गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार आपण आता पाहिले. आता पाहू आपण या उभयान्वयी अव्ययातील खूप महत्त्वाचा घटक म्हणजे एकच अव्यय असतो परंतु त्याचा प्रकार वेगवेगळा येतो. आता तुम्ही पाहिला असेल आधी आपण म्हणजे, की, कारण हे शब्द पाहिले. हे शब्द आहेत परंतु ते वेगवेगळ्या प्रकारामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात येतात. म्हणजेच शब्दांवरून आपण इथे प्रकार न ठरवता मित्रांनो त्या वाक्याचा जो अर्थ आहे त्याच्यावरून आपल्याला त्या अव्ययाचा प्रकार ठरवायचा असतो. मित्रांनो फक्त शब्द आला म्हणून तसं न करता पूर्ण त्या वाक्याचा अर्थ समजून घ्यावा आणि मग तिथं प्रकार ठेव ठरवावा. आता उदाहरणार्थ बघा, इथं म्हणून हा शब्द आहे, म्हणून हा शब्द आहे, तर म्हणून हा शब्द परिणामबोधकमध्ये येतो, उद्देशबोधकमध्ये येतो आणि स्वरूपबोधकमध्ये पण येतो. परंतु कशा प्रकारे येतो तर पहा बघा, पाऊस पडला नाही म्हणून पिके करपली. तर पिके पाऊस पड न पडण्याचा परिणाम काय झालेला आहे? पिके करपली, म्हणजे हे काय झालं? परिणामबोधक झालं. तसेच दुसरं आहे चांगला उपचार व्हावा म्हणून तो पुण्याला गेला. आता बघा का बरं गेला तो पुण्याला? चांगला उपचार व्हावा म्हणून, हा त्याचा हेतू आहे किंवा उद्देश आहे, म्हणून काय झालं? हे उद्देशबोधक झालं. तसेच दशरथ म्हणून एक राजा होता. आता दशरथ या राजाविषयी पुढच्या वाक्यामध्ये काय केलेले आहे? जास्तीची माहिती सांगितलेली आहे, म्हणून तो काय झाला तर स्वरूपबोधक, त्याचं स्वरूप उलगडून सांगितलेलं आहे म्हणून तो स्वरूपबोधक झाले. म्हणजेच म्हणून हा एकच शब्द आहे परंतु तो वेगवेगळ्या प्रकारामध्ये वापरलेला आपण पाहिला. तसेच आता दुसरा शब्द पहा, की हा शब्द घ्या.
तुम्ही चहा घेणार की कॉफी? आता की हा शब्द इथं इथं कोणत्या अर्थाने वापरलेला आहे तर विकल्पबोधक, हे किंवा हे असा वापरलेला आहे. तसेच पुढे बघा, तो म्हणाला की मी नक्की येईन. आता इथं बघा, ही हा की कसा वापरलेला आहे, स्वरुपबोधक म्हणून वापरलेला आहे. याच्याविषयी पुढ पुढे माहिती सांगितलेली आहे, स्वरूप उलगडून दाखवलेलं आहे. तसेच तिसरं, पाऊस जास्त पडला की बरे होईल, म्हणजे इथं संकेत दाखवलेला आहे. जर पाऊस जास्त पडला तर बरे होईल असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे इथं काय झालेलं आहे, संकेतबोधक आहे. आणि चौथा आहे, त्याने इतके चांगले भाषण केले की त्याचा नंबर आला. म्हणजे त्यानं चांगलं भाषण केलं म्हणून त्याचा परिणाम काय झाला तर त्याला त्याचा नंबर आला. म्हणजेच हे की आपण कसं वापरलं तर परिणामबोधक या अर्थाने वापरलं. समजलं मित्रांनो? एकच शब्द आहे परंतु वाक्यात येतो, परंतु तो अर्थ ज्याप्रमाणे निघतो त्या वाक्याचा त्याच्यानुसार त्याचा प्रकार ठरवायचा आहे. नुसतं तो शब्द आला तर समजा आता इथं की आला म्हणून आपण विकल्पबोधक लिहू शकतो का, तर नाही. तर आपल्याला पहिला वाक्याचा अर्थ समजून घ्यावा लागेल आणि त्याच्यानुसारच त्या अव्ययाचा प्रकार आपण तिथं लिहायचा आहे. समजलं मित्रांनो? तुम्हाला जर आज ही उभयान्वयी अव्यय जर समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.